मार्गदर्शक आणि जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय अक्षयदादा कर्डिले यांच्या वतीने आणि नगर तालुक्याच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आयोजित असलेल्या या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विधान परिषदेचे सन्माननीय सभापती माननीय रामजी शिंदे साहेब, जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आणि नवनिर्वाचित आमदार माननीय मोनिकाताई राजळे, माननीय विठ्ठलरावजी लंगे, माननीय अमोलजी खताळ, माननीय दाते सर, माझे सहकारी मित्र माननीय आमदार संग्राम भैया, उपस्थित असलेले व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष, आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर बसलेले तमाम महायुतीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, आलेले सर्व सन्माननीय महायुतीच्या सर्व नवनिर्वाचित आमदारांच्या सत्काराचा कार्यक्रम घेण्याची संकल्पना जवळपास तीन महिन्यापासून कर्डिले साहेबांनी मांडलेली होती. पण जिल्हा बँकेचा चेअरमन होण्याच्या नात्याने सगळ्या कारखान्यांच्या कर्जाचं ओझं त्यांच्यावर एवढं होतं की त्यांचा मणका सरकून गेला आणि म्हणून तीन महिने विश्रांतीनंतर जेव्हा ते आता चांगले चालायला लागलेत, मग आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा योग आला. तसा कार्यक्रम घेण्याची संकल्पना प्रत्येकाची होती, पण शेवटी आम्ही हा निर्णय घेतला आणि आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब म्हणते की प्रवरेला आपण हा कार्यक्रम घेऊ, पण आपण म्हटलं हा मान एशिया खंडाच्या जिल्हा एशिया खंडाच्या सर्वात श्रीमंत बँकेच्या चेअरमनला मिळावा आणि म्हणून आपण त्यांना ही संधी पहिली द्यावी म्हणून आज कर्डिले साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की हा बहुप्रतीक्षित सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. एक अभूतपूर्व यश महायुतीच्या वतीने आपल्या अहिल्यानगरमध्ये जनतेने दिले आणि दहा म्हणण्यापेक्षा अकरा म्हणायला हरकत नाही, कारण की शिंदे साहेब या ठिकाणी सभापती पदावर विराजमान झाले, ही संधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्ह्याला हा मान दिला आणि म्हणून एक अभूतपूर्व यश महायुतीला या ठिकाणी मिळालं. आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी.
एक काळ होता जेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचा हा माझ्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच जण एक संघ राहून ताकदीने अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे वाटचाल करत आहोत. आमदार संग्राम जगताप असतील, मी असेल, पंधरा एप्रिलला आपण या नगरची विस्तारित एमआयडीसीचं भूमिपूजन ठेवलं, जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता. आणि त्याचबरोबर बत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कर्डिले साहेब असतील, माननीय पाचपुते साहेब असतील, त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी, सकाळी कृती समिती असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाचं जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आली. चार महिन्यापासून या विभागाची जबाबदारी पार पडत असताना आपण एकच निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये साखळाईला आपण पाणी आरक्षित केल्याशिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही. आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून दोन टीएमसी पाणी साखळाईला आरक्षित केलं. पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कर्डिले साहेब म्हणतील त्या गावामध्ये घेणार आहोत. हे सगळे ते प्रकल्प आहेत जे यदा कदाचित पूर्ण झाले नसतील, पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत. राजकीय निर्णय काही जरी असला, लोकांनी काही जरी कौल दिला असेल तरी सुद्धा, आणि मी जरी माजी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माजी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा पन्नास पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो, हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो. परत एकदा माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील, कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतंय, तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय? ओ कर्डिले साहेब, थांब रे बाबा तू दोन मिनिटं, इथं माझं चाललंय, तुझा नंबर काय, मुद्द्याचं ऐकू दे त्यांना. तर मला विश्वास आहे की कर्डिले साहेब जसं म्हणतील तसं होतंय. ते मला आजही आठवतं, मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो, पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की अहो तुम्ही हे होणार, विधान परिषद होणार, त्यांना तेही मिळालं, नामदारही झाले. तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत. तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात, आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे.
या ठिकाणी आलेत. एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी सत्कार करू. हा एक अभूतपूर्व सोहळा आहे, अविश्वसनीय सोहळा आहे की कोणी हा विचारही करू शकत नव्हतं की जे आज आपण आपल्या दृष्टीतून पाहतोय की एक जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने, जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेच्या ताकदीने आज सर्वसामान्यापासून तर चांगल्या या पूर्ण प्रस्थापितांना सुद्धा न्याय देण्याचं काम अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेने केलं. मला विश्वास आहे की आपण सगळेजण असाच आशीर्वाद आमच्यावर कायम ठेवाल आणि आपण सगळे प्रश्न टप्प्याटप्प्याने एकत्रितपणे आम्ही सगळेजण मार्गी लावू हा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.